हॅलो नमस्कार, मी archana ingle, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसाच्या बाद ब्लॉग बनवत आहे. नक्की तुम्ही हा ब्लॉग पहा, खूप युजफुल ठरणार आहे, खूप छान होणार आहे. चला मग मी सर्वात पहिले मी आता लादी पुसून घेतलेली आहे. गौरांश नाश्ता करून ट्युशनला गेलेला आहे, दोन वाजता येणार आहे तो. आता वाजला दीड, दीड वाजता मी व्हिडिओ म्हणजे बनवायसाठी चालू केलेला आहे. मशीनला कपडे लावलेले आहेत. तुम तुम्हाला थोडा आवाज येत असेल. भांडे राहिले घासायचे. मी आता पहिले सर्वात पहिले मेहंदी लावून घेणार आहे केसायला. गार्नियरची मेहंदी आहे, मी कशी लावते हे तुम्हाला सर्व मी डिटेलमध्ये दाखवणार आहे. ब्लॉग कंटिन्यू बघा. ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग वेळ न गमावता पटकन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
बघू शकतो मी केसाईला मेहंदी लावून घेतलेली आहे. आता माझी जी कामं राहिले ते मी पटापटा करणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. एकदम फर्स्ट टाईम लावलेली आहे मी गार्नियरची हे, नाहीतर मी निशा निशा लावत असते ब्लॅक अन मरून कलरची, ते पण छान मस्त कलर आहे. तर आज मी यावरीनं मी गार्नियर लागलो, बघू कसं आता आता रिव्ह्यू कसा आहे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. चला मग कंटिन्यू ठेवा. चला मी आता पटपट माझे कामं करून घेते.
सर्व कामं झालेले आहेत, फक्त आता कपडे सुकवायचे राहिले आणि केस धुवून आंघोळ करायचे. चला मी दाखवते. गॅस ओटा सगळे क्लीन झालेले आहे, भांडे पण झालेले आहे, लादी पण पुसून झालेली आहे. फक्त आता कपडे सुकवायचे आहे, ते मी सुकून घेते. तुम्हाला तो तोपर्यंत गॅस ओटा दाखवते. इथं मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि दूध ठेवलेलं आहे. गौरांश आता येणार ना, तर आता त्याला दूध लागते. इथे मी आपले गॅसचे कपडे ठेवलेले आहेत, भांडे पण रॅकमध्ये लावून घेतलेले आहेत. सगळे ए टू झेड कामं झालेले आहेत माझे. आता बेडशीट बेड टाकलेला आहे, कपडे सुकून झालेले आहे, धुवून झालेले आहे, गॅस ओटा लादी सर्व कामं झालेले आहेत. आता मला बनवायचे आहे मिल्क शेक. मिल्क शेक गौरांश यायच्या अगोदर मला ते बनवून ठेवायचं आहे. दूध त्यासाठी मी गरम केलेलं आहे. तो रात्रीपासून बोलत होता की मम्मी मला मिल्क शेक प्यायचा आहे, तर मी आता त्याच्यासाठी बनवते आहे मिल्क शेक. गरमा तर खूप करते, बघू शकता तुम्ही, खूप गरमा करते. त्यात मिल्क शेक बनवून ठेवते आणि मग मी करते आंघोळ.
ब्लॉग कंटिन्यू बघा. थोडासा मोठा होत आहे ब्लॉग, पण तरी स्किप न करता सर्व बघा. कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग आता मी पटकन मिल्कशेक ब बनवून घेतो. तो यायच्या अगोदर, तो आला की मग त्याला भूक लागते म्हणून. चला, याच्यामध्ये बनाना टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. बनाना टाकलेला आहे. तर आता मी दूध प्लेटमध्ये थंड केलं, नंतर दूध टाकणार आहे. त्याला थोडंसं चॉकलेट पाहिजे म्हणून थोडंसं असं कसं झालं ते सांग. ग्लास घे, ग्लास.
मस्त.
घेतलं थोडंसं प्यायला. वाव, खूप छान झालं. नक्की ट्राय करा. असं काहीतरी फायनल लुक आलेलं आहे केस आहे, ते बघू शकता तुम्ही. माझे पुढे पुढेच थोडे वाईट वाईट झाले होते म्हणून मी लावलेलं. खूप छान मला तर रिझल्ट याचा छान भेटलेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. आणि कशी वाटतात केस हे पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि गार्नियर कलरची, गार्नियर नॅचरल कलर हे छान आहे का हे पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा ड्रेस मी मिशोवरून मागवलेला आहे, साडेचारशेचा. कसा आहे मला कमेंटमध्ये सांगा. मी पूर्ण लुक दाखवते तुम्हाला. असा पूर्ण लुक आहे याचा. नंतर पूर्ण अशी बॉर्डर आहे, बघू शकता तुम्ही. बॉर्डर आहे अशी.
हा ड्रेस मी मिशोवरून मागवलेला आहे. कसा आहे, मला परवडला का साडेचारशेला, मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि केसाचं पण लुक कसं वाटतं हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, मजेत राहा, आनंदी राहा. चला मग, बाय बाय.